निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Ghulewadi येथील ग्रामीण रुग्णालयातील डायलेसिस व सोनोग्राफी मशीनचा आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते लोकार्पण. रुग्णांनी डायलिसिस व सोनोग्राफीचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केलं आहे. ज्या रुग्णांची आर्थिक परिस्थिती चांगली नाही अशा रुग्णांनी महागड्या हॉस्पिटलमध्ये किंवा जिल्हा रुग्णालयामध्ये डायलिसिस किंवा सोनोग्राफीसाठी न जाता घुलेवाडी ग्रामीण रुग्णालयात सुरू झालेल्या डायलिसिस आणि सोनोग्राफीचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं उपलब्ध झालेल्या डायलिसिस आणि गरोदर महिला सोनोग्राफी युनिटचा लोकार्पण सोहळा आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी अहिल्यानगरचे जिल्हा शल्यचिकित्सक नागोराव चव्हाण, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक राजकुमार जऱ्हाड, वैद्यकीय अधिकारी संदीप कचेरिया, डॉक्टर राजश्री घोडके, लेकलाडकी अभियानाचे जिल्हा समन्वयक गणेश बोऱ्हाडे, शिवसेनेचे शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, RPIचे शहराध्यक्ष कैलास कासार, किसान युवा क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष सीताराम पानसरे, शरद पानसरे, विनायक वाडेकर, निवृत्ती पानसरे यांच्यासह ग्रामीण रुग्णालयातील अधिकारी, कर्मचारी व घुलेवाडी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
फायदा घेतला तर निश्चित एक चांगलं राहील. एक आपल्या इथं काहीतरी शौचालय वगैरे त्याला कड्यांचा थोडा छोटा विषय आहे, तर तो बी बघून घ्या. पेशंटांचं म्हणणं आहे का त्याला कडी नाही येत, तो छोटा विषय आहे, तो एक आहे. त्यामध्ये थोडासा ज्या छोटा छोटा विषय असतील त्या आपल्या कार्यकर्त्यांना विनंती राहील, डॉक्टरांना भेटून सांगा सगळं. आता ते एवढं सहकार्य करता, एवढं चांगलं काम त्यांचं सुरू आहे. छोट्या मोठ्या गोष्टीत आता ती वस्तू अशी एका कड्या तुमचं म्हणजे ते चालूच राहणार आहे, परंतु ते दुरुस्त करत राहतील. माझी आपल्या सर्वांना या निमित्ताने विनंती राहील की आपल्या इथे सुरू झालेल्या डायलिसिस सेंटर असेल, सोनोग्राफी सेंटर असेल, याचा जास्तीत जास्त रुग्णांनी, ज्यांना खरं गरज आहे, ज्यांची आर्थिक परिस्थिती नाहीये, ज्यांना नगरसारख्या ठिकाणी जाणं शक्य नाही, खाजगी हॉस्पिटलला जाणं शक्य नाही, त्यांनी इथे या योजनेचा लाभ घ्यावा. भविष्यकाळात सुद्धा आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून आपल्याला आज आरोग्यमंत्री सुद्धा शिवसेना पक्षाचेच असल्यामुळं मला सुद्धा तिथं काम करण्यात कुठली अडचण येत नाही. आरोग्याच्या बाबतीत जो काही अपप्रचार केला जात होता त्यामध्ये निश्चितच तुमच्या ग्रामीण रुग्णालयांनी जे नवीन उपक्रम सुरू केला आहे आणि जिल्ह्यात सर्वप्रथम सुरू केला आहे, त्यामुळे कुठेतरी लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा आपल्याकडे निश्चित बदलेल. पुन्हा आपल्या सर्वांना हनुमान जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
मुळं असेल, आपल्याकडं पेशंट आपले 100नी, 200नी, 300नी होतात आणि अशा ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळेस तेच तेच काम करू करू ताणतणाव वाढतो आणि कधी कधी आपल्या बोलण्यामध्ये ते सौजन्य राहत नाही, जे काही प्रत्येक पेशंटला असायला पाहिजे. आता प्रायव्हेटमध्ये गेलेल्या पेशंटला या, बसा, पाणी, चहा वगैरे विचारलं जातं. तसं आपल्याकडं आपण विचारलं नाही तरी चालेल, पण बोलणं आपलं हे सौजन्यपूर्वक पाहिजे. आणि त्या पेशंटला म्हणजे अर्धा आजार तर त्याचा बोलण्यानेच पळून जातो तसं म्हणतात. तर त्या पद्धतीनं आपलं बोलणं हे एकदम चांगलं पाहिजे. आपला संगमनेरचा स्टाफ खूप चांगला आहे साहेब. या ठिकाणी OPD खूप चांगली आहे. साधारण 60 ते 70 हजार वर्षाची OPD होते. डिलिव्हरी जवळपास 600-700च्या आसपास होतात आणि ह्या ठिकाणी सीझरची सुविधा आहे. बाकी आता ट्रॉमा केअरही इथे झालेलं आहे. हळूहळू आता आपल्या इथं 100 बेडचं हॉस्पिटल होते. 100 बेडच्या हॉस्पिटलमध्ये सगळ्या स्पेशालिटीज असतील या ठिकाणी. आणि या ठिकाणी आता एक 30 बेडचं ICU होते आणि एक मॉड्युलर OT होते आणि ह्या ठिकाणी आपण जास्तीत जास्त सुविधा देण्यावर भर टाकत आहोत. तर ही आपण टाकून बोलल्याशिवाय कधी बोलायचं नाही. तर मी एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
संगमनेर व परिसरात मोठ्या प्रमाणात किडनीग्रस्त रुग्ण आहेत. त्या रुग्णांना डायलिसिस करण्यासाठी अत्यंत महागड्या हॉस्पिटलमध्ये जावं लागतं. त्यासाठी आपण आरोग्यमंत्र्यांकडे पाठपुरावा केला. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून घुलेवाडी ग्रामीण रुग्णालयात डायलिसिस आणि गरोदर महिलांसाठी सोनोग्राफी मशीन सुरू झालं आहे. त्याचा आर्थिक परिस्थिती नसलेल्या गोरगरीब रुग्णांनी लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी आमदार खताळ यांनी केलं आहे. Rajsatta News bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.